Colors मराठीवरील पिरतीचा वनवा उरी पेटला या मालिकेने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं. ही मालिका घराघरात पोहोचली असून सगळे कलाकार प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आहेत. प्रेक्षक वर्ग या सगळ्या कलाकारांवर भरभरून प्रेम करत आहेत. त्या मालिकेत अर्जुन आणि सावीवर अनेक संकटं आली, पण त्यांनी प्रत्येक संकटाला मिळून सडेतोड उत्तरं दिली. सावीने प्रत्येक कठीण परिस्थितीत अर्जुनची साथ दिली आहे. अशातच आता या मालिकेने उत्कंठावर्धक वळण घेतलं आहे. खऱ्या अर्जुनला विद्याधर दादांचं सत्य समजल्यामुळे त्यांची हत्या करण्यात आली होती, पण सावीला अजूनही खोट्या अर्जुनवर संशय आलेला नाही. नुकताच या मालिकेचा नवीन प्रोमो प्रदर्शित झाला आहे. आतापर्यंतच्या भागात प्रेक्षकांना असं दिसत होतं की भीमा सदनात प्रवेश केलेला अर्जुन हा खोटा आहे आणि त्याला घरी आणण्यात विश्वंभर मामांचा हात आहे. पण खरं तर या खोट्या अर्जुनला पैसे देऊन सावीनेच घरात आणलं हे समजलं आहे. म्हणजे शत्रूंना त्यांच्याच खेळात मात देणार सावी. सावीच्या सगळ्या प्लॅनची मास्टर माइंड आहे. हा बनावट अर्जुन कुठे आणि कसा भेटला सावीला? आता काय असेल त्याला घरात आणण्यामागचा सावीचा प्लॅन? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना येणाऱ्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर तुम्ही यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.